पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक बेकायदेशीर आणि अवैध धंदे सुरू असल्याची नागरिकांची तक्रार आहे. विशेषतः पेठवडगावमध्ये मटका आणि गुटखा दारू विक्रीचा धंदा खुलेआम सुरू असून या अवैध व्यवसायांना पोलिसांचा अभय आहे का, असा प्रश्न निर्माण झालाय. कोणत्या ठिकाणी कुणाकडून मटकाबुकी चालवल्या जातात याबद्दल तक्रार करूनही पोलीस कसलीही कारवाई करत नाहीत. Kolhapur जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था एक प्रकारे धोक्यात येत असूनही पोलिसांचं ठरवून दुर्लक्ष आहे.
पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेले मटक्याचे अड्डे या व्हिडिओत स्पष्ट दिसतायत. बेकायदेशीर मटक्यातून आजवर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालीत, पण पेठवडगावमध्ये बिनधास्तपणे अनेक ठिकाणी मटका बुकी सुरू आहेत. अशा मटका बुकींना पोलिसांचाच वरदहस्त आहे का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. सामाजिक कार्यकर्त्या सौ चारुलता चव्हाण यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेकायदेशीर आणि अवैध धंद्यांबाबत थेट राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे दाद मागितली आहे. पेठवडगाव शहरामध्ये कोणत्या ठिकाणी कोण मटकाबुकी चालवत आहे याचा सविस्तर तपशील आणि व्हिडिओ चव्हाण यांनी मुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालकांकडे पाठवले आहेत. मोहन कोडोलीकर, अविनाश सनगर, गंगाराम सलगर, शिवाजी सलगर, शैलेश महाजन, उदय काशीद, प्रकाश निकम, संदीप चव्हाण, करण पाडळकर, सुनील mahadik, विशाल कुंभार, पिंटू मोहिते, मधुकर चोपडे, जगू कदम, अमोल घाटगे यांच्याकडून पेठवडगावमध्ये मटकाबुकी चालवली जात असल्याचा या पत्रात स्पष्ट उल्लेख आहे. तर अजित माने एका जागी न थांबता मोबाईलवरून फिरून मटका घेत असतात. त्याशिवाय संतोष माने, दीपक माने, अजित माने, जितेंद्र माने यांचा बेकायदेशीर दारूचा धंदा सुरू असल्याची तक्रार चव्हाण यांनी केली आहे. पेठवडगाव पोलिसांच्या आशीर्वादातूनच हे सर्व बेकायदेशीर धंदे सुरू आहेत का, असा प्रश्न आता या तक्रार अर्जामुळे उपस्थित झालाय.